अभंगाला सुरुवात करण्याच्या तत्पूर्वी काही परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. तो परिहार म्हणजे असा, कारण कुठलंही कार्य कारणाशिवाय घडत नाही. आता बऱ्याच लोकांना कारण वेगवेगळे माहीत आहे. आता तुमच्या भागात नसतं, पण आमच्याकडे तर लय कारण होते ते, पण ती पारद्याची, त्या कारणाकडे आपला वळायचं नाही. याला निमित्त मात्र कारण. तसं पाहता हरिभक्ती करण्यासाठी कारणाची गरज नाही. पहिल्याला औपचारिक म्हणा किंवा नैमित्तिक म्हणा, असे काही कारणाचा संयोग घडून आलेला आहे. आपल्या सोनारवाडी गावाचं भाग्य उदयाला आलेलं आहे. तुका म्हणे होता ठेवा तो या भावासा पडला. अनंत जन्मीची कुठंतरी पुण्याई सुप्त रूपाने लुप्त रूपाने होते. जसं ना तर देवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हांती सहस्रवरी परितेत बैसोनी उपवास करी काय दरिद्रीचे. माऊली म्हणतात, ज्याप्रमाणे निदैवी माणसाच्या घरामध्ये धनाचा हंडा असतो, परंतु दैवात नसल्यामुळे हांड्यावर काही अंशी माती पडल्यामुळे झाकण पडल्यामुळे मनुष्य दररोज त्याच्यावर झोपतो, पण सकाळी उठून भीक मागायला जातो. असं का घडलं? निदैवीपणामुळे. परंतु ज्यावेळेस आपलं बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल यावडी.